नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या मनात, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काही इच्छा आवर्जून असते. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, कष्ट घेतो, मेहनत करतो, दिवस रात्र आपण राबतो, मात्र तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही. अशा काही इच्छा असतात ज्या वर्षानुवर्षांपासून अपूर्ण असतात. अशा काही इच्छा असतात ज्या पूर्ण व्हायला येतात. आपण लोकांना सांगतो, आता उद्याच, उद्याच्या एकाच दिवसात माझं हे काम शंभर टक्के होणार. किंवा आपण एखाद्या व्यक्तीला शब्द देतो की पुढच्या तीन महिन्यामध्ये माझ्याकडनं ही गोष्ट होणार म्हणजे होणार. पण ते तीन महिने निघून जातात आणि त्याच्या पुढचे अजून तीन महिने निघून जातात. आपल्याला खात्री असते ती इच्छा पूर्ण होणार, ते काम होणार, पण ते काम होत नाही, ती इच्छा पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा हातातोंडाशी आलेला घास निसटून जातो. म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट ती इच्छा पूर्ण होणार असेल. एखाद्या बँकेमध्ये गेलो, लोनचं सगळं काही केलं, आपल्याला ते सांगतात की दोन दिवसामध्ये तुमचं लोन सँक्शन होणार आणि ऐन मोमेंटला ते लोक आपल्याला सांगतात की हा डॉ डॉक्युमेंट चुकला आहे किंवा व्हेरीफाय करायला लागेल किंवा काहीतरी सिस्टम चुकली आहे आणि मग पुन्हा आपल्याला रिटर्न यावं लागतं. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की नव्याण्णव टक्क्यांपर्यंत काम होतं, पण तिथून पुन्हा आपल्याला मागे यावं लागतं. अशी तुमची कुठलीही इच्छा असेल, अडलेलं तुमचं काम असेल, तुमचं काम मार्गी लागत नसेल, तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला मिळत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे. वॉटर टेक्निक म्हणजे पाण्यासंदर्भात केली जाणारी एक छोटीशी रेमेडी आहे. बघा, पाणी आपल्याला जे हवं ते कसं मिळवून देऊ शकतं. पाणी आपल्या आयुष्यात आपली जी काही कठीण असणारी इच्छा असेल ती कशी पूर्ण करू शकतं हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले या उपायाचा मी माझा छोटासा अनुभव तुम्हाला सांगते आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय सांगते. तुम्हाला सांगते, मला स्वतःला लोन पास करायचं होतं. म्हणजे ॲक्च्युली एका छोट्याशाच कामासाठी, खूप मोठं नाही, छोट्याशाच कामासाठी एक लोन घेतलेलं. लोन खूप नव्हतं, अत्यंत छोटं होतं. एक दीड लाखापर्यंतचं फक्त ते लोन होतं. पण ते लोन होत नव्हतं आणि त्यावेळेस त्या दोन दिवसामध्ये मला एक दोन ते चार दिवसामध्ये मला ते अमाऊंट पाहिजे होते. खूप प्रयत्न केले. म्हटलं की म्हणजे आता प्रत्येक बायकांचे गट असतात, बचत गट असतात, सगळ्यांना माहिती असेल आपल्या महिलांना. तसं आमचाच छोटासा एक बचत गट आहे आणि त्याच्यातून मला ती अमाऊंट पाहिजे होती. म्हणजे बँकेतून नाही तर त्या गटातून पाहिजे होती. पण त्या गटात पण थोडासा प्रॉब्लेम झालेला, त्याच्यामुळे ती मिळणं अशक्य होतं आणि लगच्या लगेच बँकेतून ते पैसे काढणं काही शक्य नव्हतं. मग त्याच्यामुळे माझं ते काम अडलेलं होतं आणि हीच टेक्निक मी सुरू केली. पाण्याचा ग्लास घेऊन ही टेक्निक करायला सुरुवात केली. सतत पॉझिटिव्ह राहायचे, ही टेक्निक करायचे. तुम्हाला सांगते, दोन दिवस निघून गेले, काही अनुभव नाही, काही फरक नाही. एका मोमेंटला मला असं वाटलं की असं काय नाही, खोटं आहे.
म्हणजे माझा कुठेतरी विश्वास, माझा स्वतःचा कुठेतरी विश्वास हलला. म्हटलं दोन दिवस केले, आजसुद्धा करू, मनापासून करू. तिसऱ्या दिवशी मी मनापासून केलं. दोन दिवस कुठेतरी निगेटिव्हिटी होती, पण तिसऱ्या दिवशी मी मनापासून केलं. तिसऱ्या दिवशी सकाळी ही टेक्निक करायला बसले आणि तुम्हाला सांगते संध्याकाळी साडेचार वाजले असतील आणि आमच्या गटाची जी अध्यक्ष आहे तिचा मला फोन आला आणि ती मला तिने मला सांगितलं की तुझे अप्लाय केलं होतं लोनसाठी आपल्या गटातून, तर ते मंजूर झालं आहे. आम्ही सचिव आणि बाकीच्या लोकांना विचारलं तर ते एक्सेप्ट झालं आहे. उद्याच जा, तुला गटातून चेक देतो आणि जे काही पैसे तुला पाहिजेत तर ते एक दीड लाख रुपये तू काढून घेऊ शकते. म्हणजे बघा, दोन दिवस कुठेतरी माझा पण विश्वास हललेला किंवा कुठेतरी निगेटिव्हिटी आली, पण तिसऱ्या दिवशी जेव्हा मी पूर्ण पॉझिटिव्हिटीने ही रेमेडी केली तेव्हा तिसऱ्या दिवशी शंभर टक्के माझं काम झालं. आता यासाठी मी जी टेक्निक यूज केली तीच तुम्हाला सांगणार आहे. एक ग्लास घ्यायचा. बघा, ही टेक्निक तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी करू शकता. नोकरी, व्यवसाय, व्यापार, पैसा, कर्जमुक्ती, अर्जंट इन्स्टंट मनी आपण आपण ज्याला म्हणतो ते काहीही. काय करायचं, एक ग्लासभर पाणी घ्यायचं. आपण जिथे बसतो तिथे एक ग्लासभर पाणी आपल्या समोर ठेवायचं, आपल्या समोर ठेवायचं. समोर ठेवल्यानंतर त्या पाण्याकडे एक दोन मिनटं बघायचं, स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं. त्या पाण्यात आपली जी इच्छा असेल ती इच्छा टाकायची, म्हणजे बोलून इच्छा टाकायची. समजा आता तो ग्लास मी इथे समोर ठेवलेला आहे पाण्याचा, तर मी असं त्याकडे बघायचे आणि मला त्या पाण्यामध्ये, खरं सांगते तुम्हाला, मी त्या पाण्याकडे बघत असताना मला ते दीड लाख रुपये दिसायचे. तुम्ही जेव्हा बघाल, तुम्ही नोकरीसाठी करताय, स्वतःची एक नोकरी त्यामध्ये बघा. तुम्ही विवाहासाठी करताय, तुमचा विवाह बघा. तुम्ही जर धनप्राप्तीसाठी करताय, पैशांसाठी, तर जे काही अमाऊंट तुम्हाला हवी असेल ती त्याच्यामध्ये बघा. एखादी वस्तू घ्यायची असेल, गाडी हवी असेल तर गाडी बघा. म्हणजे जी पण तुमची इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने तुम्हाला त्या पाण्यामध्ये बघायची आहे दोन तीन मिनटं. त्याच्यानंतर काय करायचं, आपला उजवा हात आपला उजवा हात त्या पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा. जो पाण्याचा ग्लास घेतलेला आहे त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पॉझिटिव्हिटीने दहा मिनटं मॅनिफेस्टेशन करायची. पॉझिटिव्ह त्याला व्हायब्रेशन द्यायचं. म्हणजे आता जेव्हा मी करत होते तर मी कसं करत होते की मला दीड लाख रुपये मिळालेले आहेत, या दोन दिवसात माझं काम झालं, मला दीड लाख रुपये मिळाले, माझ्याकडे दीड लाख रुपये आले, माझी इच्छा पूर्ण झाली, खरंच माझं पैशांचं काम पूर्ण झालं. म्हणजे सतत जेवढं शक्य जेवढं शक्य तेवढं दहा मिनटं पॉझिटिव्ह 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 तुम्हाला बोलत राहायचं आहे. किती? दहा मिनटं. दहा मिनटं पूर्ण तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन त्या पाण्याला तुम्हाला द्यायचे आहे. तुमचं ते काम झालेलंच आहे, तुम्हाला ते मिळालेलंच आहे, असं पूर्ण व्हायब्रेशन दिल्यानंतर ते जे पाणी आहे, ते जे वॉटर आहे ते तुम्हाला प्यायचं आहे. आता हे पाणी तुम्ही एकदाच पण पिऊ शकता किंवा दिवसभर तुम्ही एक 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 घोट पण पिऊ शकता, ते तुमच्यावरती आहे. किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही एकत्रित ते पाणी पिलं तरी चालेल. हा उपाय तुम्ही दिवसातून दोन वेळा करा.
एकदा सकाळी, एकदा संध्याकाळी. मी सकाळी या रेमेडीसाठी पंधरा वीस मिनटं आरामात द्यायचे आणि संध्याकाळीसुद्धा पंधरा वीस मिनटं द्यायचे. आता जी चूक मी केलेली की कुठेतरी निगेटिव्हिटी डोक्यात आलेली, नक्की होईल का असं कुठेतरी माझ्या मनात यायचं, तो विचारच आणायचा नाही. कारण मी दोन दिवस निगेटिव्ह राहिले, पण तिसऱ्या दिवशी मी पूर्ण पॉझिटिव्हिटीने केला आणि तिसऱ्या दिवशी या रेमेडीचा मला अनुभव आला. आता किती दिवस करायची, तर मी स्वतः ठरवलेलं की मी एक सात दिवस करणार. तुम्ही सात दिवस करू शकता, तुम्ही अकरा दिवस करू शकता, तुम्ही एकवीस दिवस करू शकता किंवा तुम्ही एक्कावन्न दिवस करू शकता. खूप मोठं कार्य असेल, खूप मोठं काम ज्याला वेळ लागणार असेल तर तुम्ही एकवीस किंवा एक्कावन्न दिवस करा. छोटंसंच असेल की हो होऊ शकतं, आता अर्जंटमध्ये मला हे पाहिजे तर तुम्ही कमीत कमी सात दिवस किंवा अकरा दिवस तरी ही रेमेडी जी आहे ना ती करून बघा. खूप साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे. अजून एक, जेव्हा तुम्ही ह्या रेमेडीला सुरुवात कराल, ही वॉटर टेक्निक तुम्ही यूज कराल, तेव्हा घरात आजूबाजूला कुणालाच सांगायचं नाही. बघा, जर तुम्ही कुणाला सांगितलं की मी असं असं करतीये, या कामासाठी मी करतीये, कुठलाही उपाय असेल, मोस्ट ऑफ लॉ ऑफ अट्रॅक्शनचा कुठलाही उपाय असेल, जर तुम्ही कुणाला सांगून करत असाल तर ते काम होतच नाही, ती गोष्ट मिळतच नाही. म्हणून जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हाच ती रेमेडी दुसऱ्या व्यक्तीला सांगा. आता मी माझी इच्छा पूर्ण झाली त्याच्यानंतर तुमच्यासोबत शेअर करत आहे. कुठल्याही इच्छेसाठी, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही ही रेमेडी करू शकता. स्वतः करा, स्वतः अनुभव घ्या आणि तुमचा जो अनुभव येईल या रेमेडीने तो या व्हिडिओमध्ये मला आवर्जून शेअर करा.